सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आज अक्कलकोट तालुक्यातील आळगे या गावी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधून तुम्ही मला खासदार करून निवडून देऊन सेवेची संधी दिली त्याबद्दल आभार. स्मार्ट सिटी बरोबरच स्मार्ट गावे झाली पाहिजेत यासाठी आपला प्रयत्न राहील. आळगे गावच्या मैदान, रस्ते, रेशन धान्याच्या समस्या, अपंगांचे प्रश्न आदी मूलभूत सोयीसुविधांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आळगे गावचा आणि अक्कलकोट तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळेस दिली. तसेच ग्रामस्थांची निवेदने स्वीकारून त्यांच्या अडचणी लवकरात लवकर सोडवणार असल्याचे सांगितले. यावेळी उबाठा शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष महांतेश हत्तुरे, सरपंच सुगलाबाई हत्तुरे, उबाठा शिवसेना तालुका अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, महादेव पाटील, बसवराज पाटील, उमेश क्याता, निजाम कुमठे, यासिन कुमठे, वनप्पा कोळी, सिद्धाराम कोळी, रियाज मुल्ला, अरविंद कुलकर्णी, मलकारी पुजारी, शरणबसप्पा माळगे, रुकमुद्दीन कुमठे, वजीर बाशा कुमठे, धर्मराज मांग यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला व तरुण मित्र बहुसंख्येने उपस्थित होते.
महंतेशजी हत्तुरेजी, या गावचे सरपंच आदरणीय आनंदांना बुक्कानुरेजी, आदरणीय महादेव पाटीलजी, आदरणीय डॉक्टर ख्याताजी, आदरणीय अळप्पा कोळीजी, आदरणीय रियाज मुल्लाजी, अरविंद कुलकर्णीजी, बसवराज पाटीलजी, कुमटेजी, आदरणीय मुजावरताई, उपस्थित आळगे गावात राहणारे सर्वच माझे बंधू भगिनीनो, सर्व ग्रामस्थ, सर्व शेतकरी मायबाप, आपल्या सगळ्यांचे कन्नड स्वल्प स्वल्प, मराठी माता हळूहळू कन्नड येईल. आपल्या सगळ्यांचे प्रथमतः मी आभार मानते की तुम्ही मला एवढ्या मोठ्या मतांनी निवडून आणलं आणि बनण्याची खरं तर अक्कलकोट तालुक्याने मागचा जो